Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण येथे दिनांक 25 ऑगस्ट रोजी बौद्ध समाजाच्या वतीने महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याबद्दल बोलताना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मेळाव्यास शुभेच्छा देत आजच्या या महामेळाव्यात क्रांतीचे नवीन पाऊल रुजले जाईल असे सांगितले. तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात आलेली बौद्ध आमदाराची मागणी गैर नसून या मागणी पाठीमागे आम्ही आहोत असे आपल्या संदेशात नमूद केले आहे.
नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चरणी अभिवादन करून मी आज आपल्या सर्वांना बौद्ध समाजाने फलटणमध्ये जो मेळावा आयोजित केलेला आहे, राजकीय पटलावर त्याचे निश्चितपणे चांगले प्रतिसाद उमटतील अशी मला अपेक्षा आहे आणि बौद्ध समाजाच्या या मेळाव्यामध्ये निश्चितपणे क्रांतीचं नवीन पाऊल रुजलं जाईल अशी मला खात्री आहे. बौद्ध समाजाच्या या मेळाव्यासाठी मनापासून माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाचा आमदार असावा अशा प्रकारची भूमिका अनेक बौद्ध बांधवांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. फलटण कोरेगाव मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि गेल्या 3 टर्मपासून आमदार दीपकराव चव्हाण हे त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आपल्यालाही कल्पना आहे की त्यांचंही काम अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे, आपल्यापैकीच एक आहे. आता ही जी नवीन बौद्ध बांधवांच्या वतीने त्या ठिकाणी आमच्या समाजातला आमदार असावा अशा प्रकारची भावना आहे. भावना असणं अजिबात चुकीचं नाही आणि समाज हा सर्वाधिक मोठा आहे याविषयी काही शंका नाही. त्यामुळं तशा प्रकारची मागणी करण्यात काही गैर नाही असं मला वाटतं आणि त्यांच्या ह्या मागणीबाबत मला वाटतं फलटण तालुक्यातील नेते सर्वच विचार करतील आणि शेवटी योग्य त्या निर्णयाला जाण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वच एकत्रितपणे त्याच्या संबंधात निर्णय करू. तुमच्या या मागणी पाठीमागं निश्चितपणे आम्ही आहोत आणि त्याचबरोबर योग्य आमदार या मतदारसंघाला मिळावा आणि सर्व मतदारसंघातील मतदार, सर्व मतदारसंघातील नागरिक, ग्रामीण भागातील लोक, सर्व स्तरातील सर्वांनाच बरोबर घेऊन जाईल अशा प्रकारची व्यक्ती असावी असा आपला हा सगळ्यांचा निश्चित मानस असणार, त्याच्याबरोबर आम्ही नक्की आहोत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.